तुम्ही काय केलं गेल्यानंतर बांबूला जाड जाड बांबू बघा मजबूत कुठलेले खाली आहे, डांबर फटाफट बुडवून घ्या. ते बांधून देत तुम्हाला डांबराचं. कुठं कुठं बांधू
खूप वर गेलं.
तर पहिला रिपेअर करून घ्यायचं खालचा पिंपळ. मागणं घे की त्याला काय. आपण बांबू बनवण्यासाठी हे एक हे केलेलं आहे की बांबूला आपल्या इथे ब्रश कडक होतात, त्यासाठी ह्याच्यात बांबू बुडवायचा म्हणजे तो पूर्ण हे होणार आहे आणि पूर्ण कडेने निथळायचा
नाही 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 बाहेर चाललंय, बाहेर बाहेर चाललंय.
बाहेर बाहेर चाल.
निथळायचा आणि त्याच्यानंतर तो बांबू उलटा करून ठेवायचा आपल्या इथे वाळण्यासाठी. अशा पद्धतीने
बरोबर हाईट झाली का नाही आता?
हम्म.
हां करा करा.
नाही नाही हे करतोय मी.
नाही नाही काय ते फडका एखादा ठेवू आपण. हा माहिती पिशवी आहे
बुडवा त्यात.
नाही, हे घ्या, या धर.
करा की तुमचा.
नाही नाही
करा काय.
नाही नाही मला काही का मारलंय तुम्ही करा की. हा बोलतो. या सिस्टीममुळं काय होईल की ब्रश किंवा काही लागणार नाही आपल्याला आणि निथळल्यानंतर बांबूला ब्रश लागत नाही, काही लागत नाही आणि हात काळे होत नाहीत. या सिस्टीमप्रमाणे आपण हे डोक्यात आणून हे केलेलं आहे पी व्ही सीचं, कारण आपल्याला आता बांबू बरेच लागणार आहेत, तर बांबूमुळेच ही आपण सिस्टीम करतोय. आणि उलटा ठेवायचा म्हणजे पागळलं तरी उलट्या ह्याच्यावर होईल.
तिने काय झालं माहिती आहे तवरे साहेब, बांबू आहे ना आतनं होल आहे ना, आतमध्ये पण जाते.
हम्म. आता आत ठेवा, आत ठेवा.
आज आपण एक bahava माझ्याकडे तयार केलेला होता. पानं बारीक आहेत त्यामुळे थोडी शंका आहे, पण bahavaच आहे तरी आपण लावलेला आहे. बघूया छानसा bahava. दोन आंब्यांच्या मधोमध जागा सोडली होती आपण, तर त्याच्यामध्ये आपण bahava लावलेला आहे. आणि काल जो पिंपळ आपण ठेवला होता, पिंपळ जो ठेवला होता त्या पिंपळाला आपण व्यवस्थित आज लाकडं लावून व्यवस्थित त्याला स्ट्रॉंग केलेलं, मजबूत केलेलं आहे. काही अडचण त्याला ठेवलेली नाही आपण, एकदम व्यवस्थित केलेलं आहे. त्याला चिंध्या वगैरे बांधून तो वाऱ्यातला टिकेल अशा पद्धतीने त्याला मजबूत करून ठेवलेलं आहे.
आता या टप्प्यात आपली चौदा झाडं झालेली आहेत. आता या टप्प्यात, टाकूच्या या टप्प्यात आपली चौदा झाडं झालेली आहेत. एक सात आठ खड्डे शिल्लक आहेत. ट्रीगार्ड मिळालं तर आपण हे पण करून देतो. आज आपण बांबू उचलायचा प्रयत्न करतोय आणि ट्रीगार्ड आता मग आता झाडं लावायला आपल्याला.